अलक्ष्मी कुठे राहते? अलक्ष्मी कशी आहे? आपल्याकडे जशी लक्ष्मीची कथा सांगितली जाते त्याचप्रमाणे अलक्ष्मीची देखील कथा आहे. लक्ष्मी नाही म्हणून ती अलक्ष्मी असा त्याचा अर्थ आहे. जे अशुभ आणि वाईट आहे ते प्रथम उदयास येते, त्यानंतर अधिक प्रयत्न करून शुभ आणि चांगले तयार केले जाते असे पद्मपुराणात सांगितले आहे. म्हणून प्रथम अलक्ष्मीचा उदय होतो. याच अलक्ष्मीची कथा जाणून घेणार आहोत. असे सांगतात, देव अलक्ष्मीला धोकादायक व्यक्तींमध्ये राहण्यासाठी त्यांना दारिद्र्य आणि दुःख देण्यास पाठवतात, म्हणून ती असुर, अशुभ आणि दुःख देणारी आहे. आनंदाची देवी लक्ष्मी तिच्या विरुद्ध आहे अलक्ष्मी. तिला लक्ष्मीची मोठी बहीण म्हणतात, त्यामुळे ज्येष्ठा असेही म्हणतात. समुद्रमंथनाच्या लक्ष्मीच्या आधी अलक्ष्मी बाहेर आली आणि ती एकदा घरात शिरली की तिच्यासोबत ईर्ष्या आणि द्वेषबुद्धी घेऊन येते. अलक्ष्मीचे आयुध कोणते? केरसुनी हे अलक्ष्मीचे आयुध असून तिचे वाहन गाढव आहे. तिचा फेरा आपल्या घरावर येऊ नये म्हणून काही ठिकाणी अश्विन शुद्ध अष्टमीला महालक्ष्मी पूजा पूजेच्या आधी ज्येष्ठा या नावाने अलक्ष्मीची पूजा करून घराबाहेर तिचे विसर्जन केले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील आपल्याकडे केरसुनीची पूजा करतात. अलक्ष्मी घरातून निघून जावी म्हणून काही ठिकाणी मागील दारी एक वात लावून ती घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरवून पुढील दारी आणून टाकतात. हा प्रकार म्हणजे अलक्ष्मीला बाहेरची वाट दाखवणे असा आहे. या उलट बाहेर वात लावून ती घरात आणणे म्हणजे लक्ष्मीला घरात येण्याचा मार्ग दाखवणे असे समजले जाते. बंगालमध्ये अश्विन शुद्ध अमावस्येला शन शेणाची क्षणिका अशी अलक्ष्मी बनवून लक्ष्मीप्रमाणेच तिची पूजा करतात आणि मग तिचे विसर्जन करतात. अश्विन अमावस्येच्या दिवशी देव, पितृ आणि पूज्य लोकांचं तर्पण घातलं जातं. घरे स्वच्छ करून सुशोभित करावीत आणि विविध प्रकारचे गायन वादन असे संगीताचे कार्यक्रम करून प्रदोषकाळी दिवाळी साजरी केली जाते. नंतर रात्री जागरण करून सूप आणि डमरू जोरात वाजवून अलक्ष्मीला हाकलावे असे सांगितले आहे. अलक्ष्मीची आख्यायिका. देवी अलक्ष्मीशी संबंधित आणखी एका आख्यायिकेनुसार अलक्ष्मी ही गरिबी आणि दरिद्र यांची देवी आहे. समुद्रमंथनामधून बाहेर पडल्यानंतर राक्षसी आणि आसुरी शक्तींचा आश्रय तिने घेतला, म्हणून चौदा रत्नांमध्ये तिला मोजले जात नाही. दंतकथानुसार समुद्रमंथनाच्या वेळी काही उपरत्न उदयास आली. देवी अलक्ष्मी त्यापैकी एक होती. देवी अलक्ष्मीचे लग्न उद्दलक नावाच्या महर्षींशी झाले होते. त्याच वेळी जेव्हा लग्नानंतर उद्दलका तिला आश्रमात घेऊन गेले तेव्हा अलक्ष्मीने आश्रमात प्रवेश करण्यास नकार दिला.
आणि सांगितले, जिथे अस्वच्छता, दारिद्र्य आणि अधर्म आहे तिथेच मी निवास करेन. जिथे मी प्रवेश केला तिथे अशांतता पसरून घरातील आनंदी कमी होईल. देवी अलक्ष्मीच्या म्हणण्यानुसार ती फक्त त्याच घरात राहते जिथे अस्वच्छता आहे, भांडणे होतात. जे लोक दररोज आपले घर स्वच्छ ठेवतात आणि देवांची पूजा करतात, देवी अलक्ष्मी तिथे प्रवेश करू शकत नाही, कारण तिथे देवी लक्ष्मीचा निवास असतो. म्हणूनच दररोज दररोज आपले घर स्वच्छ करून पूजापाठ करावा, म्हणजे तुमच्या घरात अलक्ष्मी प्रवेश करणार नाही. लक्ष्मी आणि ल अलक्ष्मीमध्ये दोघींमध्ये सुंदर कोण? एका आख्यायिका सांगितली जाते. लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणींनी एका व्यापाऱ्याला प्रश्न विचारला, आमच्या दोघींमध्ये सुंदर कोण? आता व्यापारी हुशार होता. त्याला माहीत होतं दोघींपैकी एकीला नाराज केलं तर काय अनर्थ होईल. म्हणून व्यापारी म्हणाला, लक्ष्मी घरात येताना सुंदर दिसते आणि अलक्ष्मी घरातून बाहेर जाताना सुंदर दिसते. म्हणून तर व्यापाऱ्यांवर व्यापारावर व्यापाऱ्यांवर लक्ष्मीची कृपा असते असे म्हणतात. लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीची कहाणी. आपल्याकडे जशी लक्ष्मीची कथा सांगितली जाते त्याचप्रमाणे अलक्ष्मीची देखील कथा आहे. लक्ष्मी नाही म्हणून ती अलक्ष्मी याचा असा त्याचा अर्थ आहे. जे अशुभ आणि वाईट आहे ते प्रथम उदयास येते, त्यानंतर अधिक प्रयत्न करून शुभ आणि चांगले तयार केले जाते असे सांगितले गेले आहे. प्रथम अलक्ष्मीचा उदय होतो. याच अलक्ष्मीची कथा जाणून घेणार आहोत. तर काय आहे? अलक्ष्मीला आवडते लिंबू मिरची, लक्ष्मीला आहे मिठाई प्रिय, तर अलक्ष्मी आंबट आणि कडू गोष्टी आवडतात. म्हणून तर मिठाई घरात ठेवतात तर लिंबू मिरची घराबाहेर टांगली जाते. लक्ष्मी घरात येऊन मिठाईचा आस्वाद घेते तर अलक्ष्मी घराबाहेर थांबून लिंबू मिरची खाऊन निघून जाते. दोघींचा स्वीकार केला जातो, पण स्वागत मात्र एकीचेच होते. अलक्ष्मीचा निवास पिंपळावर तर अलक्ष्मीचा निवास पिंपळाच्या झाडावर असतो. म्हणून घराच्या आवारात पिंपळाचे झाड लावले जात नाही. सकाळी पिंपळावर लक्ष्मीचा निवास असतो. लक्षात घ्या, सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा निवास असतो, मात्र रात्री तिथे अलक्ष्मी राहते. म्हणून रात्री पिंपळाच्या झाडाखालून जाऊ नये असे देखील सांगितले आहे. आपले घर जर अस्वच्छ असेल तर घरात अलक्ष्मीच राहते. म्हणून तर हात फिरे तिथे लक्ष्मी वसे असे म्हणतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की.